भाजपसाठी सध्या एक एक आमदार आणि एक एक खासदार फार महत्त्वाचा आहे. पण सध्या एका निवडणुकीमुळे भाजपच्या बारा आमदारांचा कसा गेम झाला पाहूयात. दोन हजार चौदा नंतर मोठी इन्कमिंग भाजपा सुरू झाली होती. गेल्या दहा वर्षात अनेक पक्ष फुटले, आमदार खासदार फुटले आणि थेट भाजपसोबत गेले. असंच काहीसं दोन हजार एकोणीसमध्ये झालं होतं. सिक्कीम विधानसभेची निवडणूक झाली, त्यात पंचवीस वर्ष सत्तेत असलेल्या सिक्कीम डेमोक्रेटिक फ्रंटची सत्ता गेली होती आणि सिक्कीम क्रांतिकारी मोर्चाची सत्ता आली होती. भाजपने केवळ दीड टक्के मतं तिथं मिळवली होती. पण निवडणुकीनंतर काही दिवसातच सिक्कीम डेमोक्रेटिक फ्रंटचे पंधरापैकी दहा आमदार भाजपात गेले होते आणि देशभरात त्याची चर्चा झाली. भाजपचे आमदार तेव्हा सिक्कीम क्रांतिकारी मोर्चासोबत सत्तेत गेले आणि सिक्कीम क्रांतिकारी मोर्चाचे प्रेमसिंग तमांग हे तिथे मुख्यमंत्री झाले होते. त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत भाजपचे आणखीन दोन आमदार निवडून आले होते. अशा प्रकारे सिक्कीममध्ये निवडणुकीत दीड टक्के मतं मिळवणाऱ्या पक्षाचे बत्तीसपैकी बारा आमदार नंतर झाले होते, ते म्हणजे भाजपचे. दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक आता लागली. सिक्कीमची विधानसभा निवडणूक देखील लोकसभेसोबतच होते. एन डी एमध्ये असलेल्या सिक्कीम क्रांतिकारी मोर्चा आणि भाजपात जागा वाटप नीट झालं नाही आणि भाजपने स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला. जे बारा आमदार भाजपात आले होते त्यापैकी पाच आमदारांनी पक्ष सोडला, त्यापैकी तीन जण हे सिक्कीम क्रांतिकारी मोर्चात गेले आणि निवडणुकीच्या मैदानात उतरले. तर उरलेल्या सात आमदारांपैकी केवळ दोघांनाच भाजपने तिकीट दिलं होतं. मोठ्या अपेक्षेने भाजपने एकतीस जागांवर आपले उमेदवार उभे केले, मोठी ताकद तिथे लावली. एन डी एमध्येच असलेले दोन पक्ष म्हणजे सिक्कीम क्रांतिकारी मोर्चा आणि भाजप एकमेकांसमोर उभे होते. अनेकांना वाटलं की या मैत्रीपूर्ण लढती होणार आहेत, पण दोन्हीकडून चांगला जोर लावण्यात आला होता. दोन जून रोजी निकाल आला आणि भाजपचे आमदार असलेल्या बारा जागांसह सर्वच ठिकाणी भाजपचा मोठा पराभव झाला. भाजपने दोन विद्यमान आमदारांना तिकीट दिलं होतं, ते नरेंद्र कुमार सुब्बा आणि दिल्ली राम थापा हे दोघे देखील पराभूत झाले. आणि सिक्कीम क्रांतिकारी मोर्चाने एक हाती बत्तीसपैकी एकतीस जागांवर विजय मिळवला आणि विद्यमान मुख्यमंत्री प्रेमसिंग तमांग पुन्हा सत्तेत आले. भाजपच्या बारा आमदारांपैकी तीन हे सिक्कीम क्रांतिकारी मोर्चामध्ये गेले होते, ते तिथे जाऊन जिंकले. मात्र इतर सर्व पराभूत झाले किंवा त्यांना तिकीट मिळालं नाही. गेल्या पाच वर्षात प्रेमसिंग तमांग यांनी केलेलं काम पाहता सिक्कीममधील जनता त्यांच्यावर खुश होती. सिक्कीममध्ये झालेल्या विजयावरून प्रेमसिंग तमांग यांची लाट तिथे किती होती हे लक्षात आलंय. त्याचाच प्रभाव भाजपवर तिथे पाहायला मिळाला. एन डी एमध्येच असलेल्या दोन पक्षांपैकी लोकांनी क्रांतिकारी मोर्चाला पसंती दिली. दुसरीकडे भाजप यावेळी आपल्या बारा आमदारांच्या जीवावर सिक्कीममध्ये नशीब आजमावत होतं, पण प्रेम यांच्यामुळे भाजपचा तिथे गेम झाला असंच दिसतंय. भाजपने लढवलेल्या एकतीस जागांपैकी अनेक जागांवर डिपॉझिट जप्त झालंय. मात्र गेल्या निवडणुकीपेक्षा भाजपला यावेळी मिळालेल्या मतांचा टक्का हा वाढलेला आहे. राज्यात पाच टक्के मतं मिळवण्यात भाजपला यश मिळालंय. यावेळी सिक्कीममध्ये विरोधी बाकावर केवळ एक सिक्कीम डेमोक्रेटिक पक्षाचा आमदार दिसणार आहे.
सिक्कीम क्रांतिकारी मोर्चाचे एकतीस आमदार असतील, ते सत्तेत असतील. काँग्रेसचा मात्र सिक्कीममध्ये सुपडा साफ झाला. मात्र भाजपने दोन हजार एकोणीसमध्ये फोडाफोडी करून केलेला प्लॅन या निवडणुकीत त्यांच्यावरच बुमरँग झाला असं म्हणता येईल. तर या निवडणुकीत भाजप काही गेम करतं का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण या निकालाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आठवणीने सबस्क्राईब करा.